नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल जी काही माहिती आपल्यासमोर आहे त्यावर जरा बोलणार आहोत.
हो.
म्हणजे यात मुख्यत्वे श्रद्धा, मंत्राची शक्ती आणि लोकांना आलेले काही अनुभव यावर भर दिसतोय.
बरोबर.
तर आज आपण जरा खोलात जाऊन बघूया की नक्की काय आहे या माहितीत.
हो, नक्कीच. स्वामी समर्थ म्हणजे दत्त संप्रदायातले एक मोठे संत म्हणून ओळखले जातात, हे तर आहेच.
हम्म.
आणि आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यात खरं तर त्यांच्यावरची श्रद्धा आणि विशेषतः नामस्मरण यातून लोकांना कसे सकारात्मक अनुभव आले, कशा चांगल्या बातम्या मिळाल्या यावर जास्त लक्ष आहे असं दिसतंय.
हो, म्हणजे या माहितीत ना स्वामी समर्थाय नमहा या मंत्राचा उल्लेख वारंवार येतोय.
अगदी.
असं म्हटलं गेलंय की हा मंत्र अगदी मनापासून जपला तर अ, फक्त एक चांगली भावना येते असं नाही, तर काहीतरी प्रत्यक्ष बदल घडल्याचे अनुभव लोकांना आलेत.
हो.
आपल्या स्रोतांमध्ये याबद्दल काय म्हटलंय? म्हणजे ही फक्त एक भावना आहे की त्याहून अधिक?
नाही, म्हणजे बघायला गेलं तर ही केवळ एक अमूर्त भावना नाहीये असं स्रोतांमध्ये म्हटलंय.
अच्छा.
तिथे स्पष्ट उल्लेख आहेत की अनेक भक्तांनी रोज हा मंत्र जपायला सुरुवात केली आणि मग त्यांच्या आयुष्यात काहीतरी अनपेक्षित पण चांगलं घडलं.
उदाहरणार्थ?
हो, उदाहरणार्थ एका व्यक्तीबद्दल सांगितलं आहे की त्यांचं काहीतरी काम खूप दिवसांपासून अडकलं होतं.
हम्म.
आणि माहिती असं सांगते की त्यांनी मंत्र जपायला सुरुवात केली आणि म्हणे दुसऱ्याच दिवशी त्या कामाबद्दल चांगली बातमी आली.
अरे वा.
तर याला केवळ योगायोग नाही म्हणत आहेत तिथे, म्हणजे याला श्रद्धेचा आणि त्या मंत्राच्या शक्तीचा परिणाम म्हणून पाहिलं गेलंय असं स्रोतात म्हटलंय.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे स्रोतांमध्ये सरळ सरळ संबंध जोडलाय मंत्रजप आणि सकारात्मक घटना.
हो, तसं दिसतंय.
पण यात सातत्य होतं का? म्हणजे असं नेहमीच घडतं असं काही स्पष्टपणे म्हटलंय का स्रोतांमध्ये?
हम्म सातत्याबद्दल किंवा प्रत्येक वेळी शंभर टक्के यश मिळेलच असं थेट विधान तर नाहीये स्रोतांमध्ये.
हं.
पण अनेक उदाहरणांमधून एक पॅटर्न दिसतोय की जिथे खूप तीव्र इच्छा आणि पूर्ण श्रद्धेने जप केला गेला तिथे सकारात्मक अनुभव आलेत.
हं. हं. म्हणजे विश्वास महत्वाचा.
अगदी. इथे पूर्ण समर्पण आणि अढळ विश्वास यावर जास्त जोर आहे. फक्त यांत्रिकपणे मंत्र म्हटल्यापेक्षा मनापासून केलेल्या स्मरणाचं महत्त्व सांगितलंय.
आणि याच श्रद्धेशी जोडलेलं स्वामी महाराजांचं ते प्रसिद्ध वाक्य आहे ना, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हो हो बरोबर.
त्याचाही उल्लेख आहे आपल्या माहितीत. या वाक्याचा नक्की काय परिणाम होतो असं वर्णन आहे स्रोतांमध्ये.
अगदी. त्या वाक्याला एक प्रकारचं काय म्हणतात त्याला संरक्षक कवच मानलं जातंय असं दिसतंय.
संरक्षक कवच.
हो. माहितीनुसार हे फक्त शब्द नाहीयेत, तर ते ऐकणाऱ्याला किंवा आठवणाऱ्याला कठीण परिस्थितीत धीर देतात.
हं.
एक मानसिक बळ देणारं आश्वासन येते.
म्हणजे एक आधार वाटतो.
बरोबर. अडचणीच्या वेळी जेव्हा एकटं वाटतं तेव्हा त्या भावनेतून बाहेर काढणारं आणि स्वामी आपल्या सोबत आहेत ही भावना घट्ट करणारं वाक्य म्हणून त्याचं महत्त्व सांगितलंय.
हम्म.
काही जणांनी तर प्रत्यक्ष संकटातून मार्ग मिळाला असा अनुभवही या वाक्याच्या स्मरणाशी जोडला आहे असं स्रोतात म्हटले.
अच्छा, म्हणजे मंत्र आणि हे वाक्य दोन्ही भक्तांसाठी एक प्रकारचं साधन झालंय.
हो.
एक सकारात्मक बदलांसाठी आणि दुसरं मानसिक आधारासाठी. आणि या दोन्हीमुळे अडचणी दूर होतात किंवा चांगली बातमी मिळते यावरच माहितीचा मुख्य भर दिसतोय.
हो, अगदी. स्रोतांमधले बहुतेक अनुभव हे या प्रकारचे आहेत. अडचणीतून मार्ग मिळाला किंवा काहीतरी चांगली बातमी आली.
हम्म.
त्यामुळे या चर्चेतून मिळालेल्या माहितीचा जर सार काढायचा झाला तर तो असा की स्वामी समर्थांवरची दृढ श्रद्धा, विशेषतः स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा मनापासून केलेला जप आणि पूर्ण समर्पण, यामुळे अनेक भक्तांना अडचणींवर मात करता आली किंवा सकारात्मक अनुभव आले असं वर्णन आहे.
यामुळे
अगदी बरोबर. आणि मला वाटतं या माहितीतील मुख्य संदेश पण हाच दिसतोय की विश्वास आणि भक्तीतून स्वामी समर्थ एक प्रकारचं संरक्षण देतात, यश देतात.
हो,
आणि स्वामी महाराजांचं ते प्रसिद्ध वाक्य, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, ते तर आजही अनेकांसाठी मोठा आधारस्तंभ आहे, हे या माहितीतून स्पष्ट होत आहे.
निश्चितच.
शेवटी मनशांती आणि आयुष्यात सकारात्मकता आणण्यासाठी त्यांच्या नामस्मरणाचं आणि श्रद्धेचं महत्त्व पुन्हा पुन्हा अधोरेखित केलेलं दिसतंय.
हो.
पण या माहितीवर आधारित एक विचार करण्यासारखा मुद्दा पण आहे.
काय?
म्हणजे इथे चांगली बातमी मिळणं किंवा अडचणी दूर होणं यावर खूप जोर दिला आहे खरे.
हो, ते आहे.
पण व्यक्तीनुसार आणि प्रत्येकाच्या श्रद्धेनुसार स्वामींच्या या कथित कृपेचे किंवा पाठीशी असण्याचे अनुभव फक्त एवढेच असू शकतील का?
अच्छा, म्हणजे अजून काही वेगळे पैलू असू शकतात म्हणायचे तुम्हाला?
हो, अगदी. कदाचित काही अधिक सूक्ष्म अनुभव असतील ज्यांचा उल्लेख या माहितीत आलेला नाहीये. हा एक विचार करायला हरकत नाही. बरोबर आहे. हा एक चांगला मुद्दा आहे पुढे विचार करण्यासाठी.